श्री स्वामी समर्थ. कोणाला पाणी आणायला पाठवलं तर आधी स्वतः पितो, त्यानंतर दुसऱ्याला देतो. कोणीही अगोदर स्वतःचं आयुष्य जगायचं बघतो आणि त्यानंतर दुसऱ्याचं बघतो, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला तर मग काल जे व्हिडिओ अपलोड केलेला आहे कर्जमुक्तीसाठी, त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे आणि भरभरून प्रेमसुद्धा दिलेला आहे, म्हणजेच खूप छान छान कमेंट केलेले आहेत. त्यामध्ये एका ताईने आणि दादाने कमेंट केलेला आहे. दादा म्हणत होते की संध्याकाळी उपाय करायचा म्हणजे कधी करायचा, तर संध्याकाळी करायचा म्हणजे 7च्या नंतर तुम्ही करू शकता, कधीही करू शकता. आणि ज्या ताईनं कमेंट केलेली आहे तर त्या ताई म्हणत होत्या की मी खूप प्रयत्न केले कर्जमुक्तीसाठी पण कशानेच फरक पडलेला नाही, ह्या उपायाने खरंच फरक पडतो का? हा, 100% पडतो. पण त्या अगोदर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांवर खूप खूप श्रद्धा आणि विश्वास ठेवावा लागतो, त्यावेळेसच फरक पडतो. जर तुमच्या मनामध्ये कोणतीही दुविधा मनस्थिती असेल तर आपल्याला फरक जाणवत नाही आणि प्रचिती पण येत नाही. जर आपण मनाभावातून श्रद्धेने स्वामीवर विश्वास ठेवतो तर प्रचिती येते आणि स्वामी समर्थ महाराज तुम्हाला सगळ्या संकटातून कर्जातून मुक्त करतात. <clears throat> चला, त्यासोबत आपण जे उपाय सांगितलेला आहे उपायासोबत आपल्याला काही स्वामी सेवा पण करायची आहे. तर मी तुम्हाला आज त्याच्यासाठीच कर्जमुक्तीसाठी स्वामी सेवा सांगणार आहे. नक्की करून बघा, 100% फायदा होतो. जर झालं नाही तर मला म्हणा, नंतर कमेंट करून सांगा की तुम्ही खोटे व्हिडिओ करता म्हणून. तर मी जे सेवा सांगणार आहे श्रद्धेने आणि भक्तिभावाने तुम्ही ही सेवा करा, 100% तुम्ही कर्जातून मुक्त होतात. आणि सेवा करीत करीत तुम्हाला अर्ध्यात सेवा गेली की तुम्हाला प्रचिती नक्की येते. स्वामी समर्थ महाराज नक्की प्रचिती देतात. चला तर मग काय आहे सांगते. तर आपल्याला काही करायचं नाही, स्वामी समर्थ महाराजांचा जे आवडता मंत्र आहे ते मंत्रच पठण करायचं आहे. म्हणजेच कोणता, तर तारक मंत्र. तारक मंत्र, तारक म्हणजेच की तारणारा मंत्र, त्यांच्या भक्तासाठी सेवेकऱ्यासाठी तारणारा मंत्र आहे, ते आपल्याला पठण करायचं आहे. तर ते कसा करायचं आहे, ज्या दिवशी तुम्हाला हे व्हिडिओ येऊन जाईल तेव्हाच तुम्ही संकल्प करा स्वामी समर्थ महाराजांना की मला कर्जातून, मला संकटातून मुक्त करा, मी पण ह्या जपाचे सेवा करेन. तर ते सेवा कशी करायची आहे, ज्यावेळेस तुम्हाला जप सुरू करायचा आहे त्यावेळेस संकल्प करायचा आहे स्वामी समर्थ महाराजांना आणि संकल्प करून त्यांना तुमची इच्छा सांगायची आहे, फलाना फलाना इतकं कर्ज आहे, इतकं संकट आहे, हे संकट आहे, दूर करा. आणि मी पण ही सेवा करीत आहे आणि माझे हे संकट दूर करा, माझं कर्ज मुक्त करा. तर त्याच्यातून मार्ग निघतो आणि तुम्ही कर्जमुक्त व्हाल 100%, हे माझी गॅरंटी आहे. तर कसा करायचा आहे, तर ज्या दिवशी सुरू करायचं आहे त्या दिवशी संकल्प करायचा आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर केंद्रात जा आणि खडीसाखर, नारळ आणि अगरबत्ती अर्पण करून इच्छा सांगून तुम्ही संकल्प करू शकता. त्या दिवशीपासून तुम्हाला 51,000 तारक मंत्राचा जप करायचा आहे. तर हा जप तुम्ही जितक्या फास्ट कराल तितक्या फास्ट तुमचे काम होतील. तुम्ही तेवढ्याच फास्टमध्ये तुम्ही ज्या संकटात आहात, ज्या कर्जात आहात त्याच्यातून मुक्तता होईल. तर 51,000 जप म्हणजे खूप झाला, पण शक्य काय, अशक्य काहीच नाही. आपण हे करू शकतो, कारण स्वामी समर्थ महाराज आपल्यासोबत आहे म्हणल्याच्या नंतर आपण हे करू शकतो. आणि स्वामी समर्थ महाराज त्यांच्या सेवेकराच्या नेहमी पाठीशी असतात. 51,000 जप करायचा आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचं नाम स्मरण करायचं आहे. बाकी तुम्हाला काहीही करायचे नाही, पूजा मांडायची नाही, कोणता उपवास करायचा नाही, कोणते नियम पाळायचे नाही. फक्त तुम्ही सकाळी जप करीत असाल तर सकाळी करा, संध्याकाळी करीत असाल तर संध्याकाळी करा. जर तुम्ही 2 टप्प्यात जप करीत असाल तर संकल्प सोडताना सांगा की स्वामी समर्थ महाराज मला एका बसणीला जप होणार नाही, 2 टप्प्यात मी करीन दिवसातून. तर सकाळी पण करू शकता आणि संध्याकाळी पण करू शकता, अर्धा अर्धा. म्हणजेच आता समजा सकाळी 50 वेळा जप केला तर रात्री 50 वेळा केला करा, असे 100 करा. रोज तुम्ही 500 1000 असा जप करू शकता आणि 51,000 जप करा. 51,000 तुम्ही अर्ध्या सेवेत गेलात की तुम्हाला प्रचिती येते आणि कुठून तरी तुमच्या कर्जमुक्तीचा मार्ग खुला होतो. त्यासाठी आपल्याला मेहनत पण खूप करायची आहे. काय आभाळातून आपल्याला पैसा भेटणार नाही, आपल्याला मेहनत करूनच आपण केलेलं कर्ज फेडायचं आहे. फक्त स्वामी समर्थ महाराज तुमच्या मेहनतीला फळ देतात आणि तुमच्या जे कामामध्ये अडथळे येतात त्याचे मार्ग खुले करतात आणि तुमच्या कामामध्ये यश प्राप्ती भेटते. बस इतकं असतं. नक्की करून बघा, तुम्ही आहेत त्या कर्जातून लवकरात लवकर मुक्त होतात. आणि लवकरात लवकर जर मुक्त व्हायचं असेल तर फास्टमध्ये करा. 1 महिन्यात, 2 महिन्यात, 3 महिन्यात, 6 महिन्यात तुम्ही 51,000 जप करा. जप करताना सतत नामस्मरण चालू ठेवा. ही खूप छोटी सेवा आहे आणि सिंपल सेवा आहे, नक्की करू शकता तुम्ही. अशक्य ही शक्य करतील स्वामी. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. जसा प्रतिसाद आजपर्यंत देतात तसाच प्रतिसाद द्या आणि आपलं चॅनल खूप मोठं करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जेणेकरून स्वामी समर्थ महाराजांची सेवा घराघरात गेली पाहिजे आणि घराघरातून प्रत्येक परिवार दुःखमुक्त झाला पाहिजे, आरोग्य रोगमुक्त झाला पाहिजे आणि संकटमुक्तसुद्धा झाला पाहिजे. बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडल्यास नक्की श्री स्वामी समर्थ लिहा आणि लाईक करायला विसरू नका आणि फॉलो करा आणि शेअर पण करा, जेणेकरून सर्वांना या सेवेचा फायदा झाला पाहिजे. बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
बोला, काय बोलायचं?